नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, कापूस पिकामध्ये एका झाडाला 100 ते 150 बोंड लावायचे आहे. तर त्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक जबरदस्त फॉर्म्युला सांगतो. असा एक फॉर्म्युला शेतकरी मित्रांनो, ज्याची फवारणी तुम्ही कापूस पिकामध्ये केल्याच्या नंतर त्या ठिकाणी तुम्हाला कपाशीमध्ये जास्तीत जास्त पाते आणि फुले लागतील. शिवाय पात्यांची गळसुद्धा त्या ठिकाणी थांबेल आणि जास्तीत जास्त सेटिंग होऊन कमीत कमी एका झाडावर 100पेक्षा जास्त जवळपास 150पर्यंत बोंड त्या ठिकाणी लागतील शेतकरी मित्रांनो. शिवाय जी काही बोंड आहे तर ही बोंडसुद्धा टपोऱ्या साईजची असून त्या ठिकाणी वजनवाढीमध्ये सुद्धा त्याचा तुम्हाला चांगला फायदा होईल. तर नेमकी काय आहे शेतकरी मित्रांनो फॉर्म्युला, कोणती घटकं त्या ठिकाणी आपल्याला घ्यायची आणि त्याची आपल्या कपाशी पिकावर फवारणी करायची, साधारणतः कापूस पीक कोणत्या स्टेजमध्ये असताना तिथं ती फवारणी करणं आपल्याला गरजेचं आहे, याच्याविषयी सविस्तर माहिती जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी आणखी आपल्या Bakal Agro Pattern या चॅनलवरती नवीन आहे तर अशा शेतकऱ्यांनी सर्वप्रथम एकदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्यासमोरील नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आपल्या चॅनलवर जे काही नवनवीन व्हिडिओज येतात त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळतील शेतकरी मित्रांनो. शिवाय आपला व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त गरजवंत शेतकऱ्यांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चला तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया कपाशीमध्ये जास्तीत जास्त बोंड लागण्यासाठी आपल्याला नेमकी काय नियोजन करणं गरजेचं. तर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपल्या कापसाचं पीक हे 70 ते 80 दिवसांचं झालेलं आहे, त्याची हाईट बऱ्यापैकी छातीपर्यंत खांद्यापर्यंत झालेली आहे, फुटव्यांची संख्या चांगली आहे, तर अशा अवस्थेमध्ये आपल्याला कापूस पिकावर तिथं एक सूक्ष्म अन्नद्रव्यांची फवारणी करून घेणं खूप गरजेचं आहे. तर यामध्ये तुम्हाला फवारणीसाठी दोन फॉर्म्युले सांगतो शेतकरी मित्रांनो. दोनपैकी जो फॉर्म्युला तुम्हाला मिळेल तो घेऊन तुम्ही कापूस पिकावरती फवारणी करून घ्यायची आहे. तर यामध्ये पहिला फॉर्म्युला आहे शेतकरी मित्रांनो, amino acid plus fulvic acid असलेलं कोणतंही एक टॉनिक आपल्याला घ्यायचं आहे आणि त्याच्यासोबत आपल्याला 20% बोरॉन असलेलं बोरॉन घ्यायचं आहे शेतकरी मित्रांनो. आता ॲमिनो ॲसिडमुळं काय शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाची जी काही रोगप्रतिकारशक्ती आहे ती त्या ठिकाणी चांगली स्ट्रॉंग होते. शिवाय ॲमिनो ॲसिडमुळे प्रकाश संश्लेषण प्रक्रिया जी आहे तर ती अतिशय वेगानं पिकामध्ये घडून आणल्या जाते. आणि जे काही फुलविक ॲसिड आहे शेतकरी मित्रांनो, तर या फुलविक ॲसिडमुळे अन्नद्रव्यांचं वहन पिकामध्ये चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी केलं जातं. म्हणजेच जमिनीतून झाडं जे काही अन्नद्रव्य उचलत असतात त्या अन्नद्रव्यांचं चांगल्या प्रकारे वहन करण्याचं काम फुलविक ॲसिडचं असतं. शिवाय जे काही बोरॉन आहे शेतकरी मित्रांनो, तर बोरॉनचं काम असतं शेतकरी मित्रांनो झाडांमध्ये एक रोगप्रतिकार शक्ती त्या ठिकाणी निर्माण करणे, झाडाची ताकद त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे स्ट्रॉंग करणे. त्याच्यामुळे जी काही पाती तुमच्या कापूस पिकामध्ये लागणार आहे तर त्या पात्यांची जास्तीत जास्त गळ थांबवणे आणि जास्तीत जास्त त्या ठिकाणी सेटिंग करणे. शिवाय बोंडांचं त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे पोषण होऊन टपोऱ्या साईजची बोंड त्या ठिकाणी होतील शेतकरी मित्रांनो. तर त्याच्यामुळे आपल्याला कोणत्याही कंपनीचं amino acid plus fulvic acid असलेलं एक टॉनिक त्या ठिकाणी घ्यायचं आहे. 20 लिटरच्या पंपसाठी 40 ml आणि 20% बोरॉन असलेलं बोरॉन घ्यायचं शेतकरी मित्रांनो 20 ग्रॅम. आता टॉनिकमध्ये बरेच टॉनिक मार्केटमध्ये उपलब्ध आहे ॲमिनो प्लस फुलविक ॲसिड असलेले, तर त्यामध्ये तुम्ही ॲम्बिशन हे टॉनिक त्या ठिकाणी घेऊ शकता शेतकरी मित्रांनो. हा झाला शेतकरी मित्रांनो पहिला फॉर्म्युला. जर तुम्हाला ॲम्बिशन हे टॉनिक मार्केटमध्ये मिळालं नाही तर त्याच्यासाठी ऑप्शन म्हणून एक दुसरा फॉर्म्युला सांगतो, त्याचा पण तुम्हाला जबरदस्त रिझल्ट त्या ठिकाणी येणार आहे. तर दुसऱ्या फॉर्म्युल्यामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही 13-40-13 या विद्राव्य खताचा फवारणीमध्ये वापर करायचा आहे. प्रति 20 लिटरच्या पंपसाठी 100 ग्रॅम आणि त्याच्यासोबत आपल्याला बोरॉन घ्यायचा आहे 20 ग्रॅम. 13-40-13मुळे सुद्धा शेतकरी मित्रांनो जास्तीत जास्त फ्लॉवरिंग होते, तिथं पात्यांची संख्या जास्तीत जास्त लागेल आणि चांगल्या प्रकारचं सेटिंग होऊन जास्तीत जास्त बोंड तुम्हाला कापूस पिकावर हे लागल्याचं त्या ठिकाणी आढळून येईल. तर अशा पद्धतीनं हे जे काही दोन फॉर्म्युले शेतकरी मित्रांनो जो तुम्हाला मिळेल त्याची तुम्ही कापूस पिकावरती त्या ठिकाणी फवारणी करून घ्यायची. त्यानंतर आहे पुढचा महत्त्वाचा विषय म्हणजे खत व्यवस्थापन. आता आपलं कापूस पीक हे 70 ते 80 दिवसांचं झालेलं असताना तिथं आपल्याला शेवटचा डोस, भेसळ डोस कापूस पिकाला देणं गरजेचं आहे. तर हा डोस आपल्याला थोडासा हटके द्यायचा आहे, थोड्या वेगळ्या पद्धतीनं द्यायचा आहे, जेणेकरून जी काही बोंडं कापूस पिकावरती लागणार आहे त्या बोंडांचं चांगलं पोषण होईल, बोंडांची साईज चांगली होईल, त्याच्यामधली जी काही दाणे आहे तर ते दाणे चांगल्या प्रकारे भरल्या जाईल. त्यासाठी शेतकरी मित्रांनो आपल्याला 1846 एका एकरसाठी एक बॅग घ्यायची आहे, त्यासोबत आपल्याला 50 किलो पोटॅश घ्यायचं आहे. आणि शेतकरी मित्रांनो अशा कंडिशनमध्ये कापूस पिकाला मायक्रोन्यूट्रियनची गरजसुद्धा खूप असते, त्यासाठी 25 किलो मिक्स मायक्रोन्यूट्रियन्स आपल्याला घ्यायचं आहे ग्रॅन्युअल स्वरूपातलं, जे खतासोबत मिक्स करून टाकायला सोपं जाईल. आणि अशा वेळेस झाडामध्ये जी काही नत्र आहे तर ती नत्राची कमतरता निर्माण होत असते, तर ती नत्राची कमतरता निर्माण होऊ नये त्यासाठी 25 किलो युरिया त्या ठिकाणी घेऊन खताचंसुद्धा व्यवस्थापन आपल्याला करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं जर शेतकरी मित्रांनो तुम्ही कापूस पीक हे 70 ते 80 दिवसांचं झालेलं असताना नियोजन केलं तर 100% तुम्हाला तिथं एका झाडावरती 100 प्लस बोंड लागल्याचं त्या ठिकाणी आढळून येईल. शिवाय बोंड ही टपोऱ्या स्वरूपाची असेल, त्याच्यामुळे वजनवाढीमध्ये त्याचा चांगला फायदा तुम्हाला होईल. तर माझा आजचा व्हिडिओ शेतकरी मित्रांनो कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. अशीच एक नवीन माहिती घेऊन भेटूया शेतकरी मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.